राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये एक अ, पोलीस अधिकारी काम करत होता Ranjit Kasle, त्याचं निलंबन करण्यात आलेलं आहे. आणि निलंबन करण्याची जर तुम्ही कारणं ऐकली ना तर भयानक पद्धतीची कारणं आहेत. याच Ranjit Kasle नावाच्या पोलीस अधिकाऱ्यानं बीडचा भ्रष्टाचार उघड केलेला आहे. बीडचाच काय, अख्ख्या महाराष्ट्राचा भ्रष्टाचार उघड केलेला आहे. त्याचे रोज नवीन नवीन व्हिडिओ येतात. खरं तर आज त्याचा हा शेवटचा व्हिडिओ आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे, कारण ह्याच्यानंतर त्या व्यक्तीची आत्महत्या होऊ शकते किंवा त्या व्यक्तीची हत्या देखील होऊ शकते, हे देखील त्या माणसानं सांगितलं. तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, परंतु तुम्ही आधी व्हिडिओ बघा तो.
मॉर्निंग मित्रांनो, आता आजचा माझा हा नवीन अजून एक खुलासा आहे, जे की मी आता दररोज पुरावे सादर करणार होतो. त्यापैकी एक पुरावा आपल्याला पहिले पुरावा दाखवतो, थोडकं शॉर्ट शॉर्ट मध्ये बोलतो. चार पाच खुलासे मला एकाच ह्याच्यात करायचे आहेत, कारण यानंतर मी व्हिडिओ बनवणार नाही. मला खूप धमक्या यायला लागलेत आता आणि माझा कुठेतरी गेम होण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण मी आभाळाची पप्पी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही असंच सपोर्ट करत राहा आणि काही घाण कमेंट यायला लागलेत ना त्या लोकांना सुद्धा शोधा मित्रांनो. मी ओबीसी समाजाचा आहे, तर मला मराठा मराठ्यांनी खूप सपोर्ट केला आहे. ही गोष्ट मी व्हिडिओद्वारे सांगितली, ते काही माझ्या ओबीसी किंवा इतर जातीच्या लोकांना झोंबलेले मित्रांनो, तर त्यांचा शोध घ्या नक्कीच मित्रांनो. आणि मला आणि माझ्या घरच्यांना पण असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. चला तर पहिला आपण एक प्रूफ दाखवतो मी. हे आहे I Venus, म्हणजे की ऍपलचं स्टोर आहे मित्रांनो. या ठिकाणी ऍड्रेस बघा, ओल्ड औसा रोड लातूर, ज्या ठिकाणी माझा जन्म झालेला आहे, ज्या ठिकाणी मी माझे चाळीस वर्ष काढलेले आहेत मित्रांनो, त्या ठिकाणी बघा I tab घेतलेला आहे एक लाख रुपयाचा. आणि त्याचं पेमेंट मोड बघा मित्रांनो. आता पेमेंट मोड हे बघा, मोड ऑफ पेमेंट या ठिकाणी दिसेल तुम्हाला, कॅश मध्ये आहे आणि कोणाच्या नावावर घेतलेलं आहे मित्रांनो ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. देवीदास घात जे आमचे सायबर पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर आहेत, प्रभारी अधिकारी, त्यांनी घेतलेले आहे. त्यांनी मला सांगितलं की एस पी साहेबांना पाहिजे, तर ते मी माझ्या पैशातूनच, म्हणजे तुम्ही समजून जा की माझ्याकडून गिफ्ट आणि कशा प्रकारे I P S लोक हे खालच्या लोकांकडून भ्रष्टाचार करतात, वर्ग क्लास टू ज्या ठिकाणी क्राईम पोलीस स्टेशन असते त्या ठिकाणाहून कशा प्रकारे करतात. ठीक आहे मित्रांनो, हा झाला एक पुरावा. आणि दुसरा पुरावा मित्रांनो की एक टीम आलेली मित्रांनो, ज्यावेळेस वाल्मिक कराडला अटक केलेली, च्या कस्टडीमध्ये असताना चार पाच दिवसातच एक टीम आलेली आणि त्याची एंट्री सुद्धा स्टेशन डायरीला तुम्हाला भेटेल मित्रांनो, कंट्रोलच्या स्टेशन डायरीला, की काय झालं होतं आणि कशासाठी ती टीम आली होती. दोन I P S अधिकारी होते आणि एक मंत्रालयातला वरिष्ठ दर्जाचा अधिकारी होता आणि अजून एक कोणतरी होतं. अशी टीम आली आणि त्यांनी मला बोलवलं फक्त आणि त्यांनी सांगितले की तुम्ही फार डॅशिंग अधिकारी आहात आणि तुमचे तुमचं काम बीड जिल्ह्यामध्ये खूप चांगलं आहे, तुम्ही खूप मोठ्या मोठ्या कारवाया केलेल्या आहेत, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्यासारख्या व्यक्तींना सुद्धा तुम्ही जुमानलं नाही. तर मित्रांनो तर ती त्या टीमने मला इनडायरेक्टली ऑफर दिली होती की आपण रिव्हॉल्वर घेऊन लोड करून यांच्या वाल्मिक कराडच्या पाठीमागे राहायचं आहे. म्हणजे तुम्ही समजून जा मित्रांनो, हा त्यांचा एन्काउंटर गेम असू शकतो. मी काय सरळ आरोप करत नाही. आणि मित्रांनो, फडणवीस साहेबांवरती मी आरोप केले त्याबद्दल मला माफ करा, कारण फडणवीसांना जरी कोण बोललं मित्रांनो तर ते त्याचा करेक्ट कार्यक्रम वाजवतात आणि त्याचप्रमाणे ते माझा देखील कार्यक्रम वाजवणार आहेत. कालपासून त्यांनी मीडियाला सांगितलंय की या कासलेची बातमी कुठल्याच मीडियाला आली नाही पाहिजे, कारण कालपर्यंत माझ्या प्रत्येक बातम्या प्रत्येक न्यूज मीडियामध्ये येत होती, आता बंद झाला. एवढा मोठा खळबळजनक पुरावा मला दिल्लीतून फोन यायला लागले आजतक मधून, पण मराठी मीडियाला त्यांनी दाबून ठेवलेले मित्रांनो. मराठी नेटवर्क म्हणजे वोडाफोन एअरटेल, माझं नेटवर्क बंद झालं होतं मुंबईमध्ये, म्हणजे समजून जा मित्रांनो, माझे कॉल जात नव्हते, माझा ऑनलाईन कुठलाच मेसेज जात नव्हता मित्रांनो. जेव्हा मी मुंबई सोडली तेव्हाच माझे कॉल जायला लागले आणि तेव्हाच माझे म्हणजे कुठल्या लेवलपर्यंत हे सत्ताधारी हे करतात. त्यांचा अजून एक मला खुलासा करायचा होता, शॉर्टमध्ये सांगतो. ऍक्सिस बँकेचं त्यांच्या मिसेस अमृता फडणवीस या काहीतरी चेअरमन सीईओ आहेत आणि प्रत्येक कॉन्स्टेबल आणि प्रत्येक अधिकाऱ्याला धमकवलं जातं की आपलं अकाउंट त्याच खात्यात पाहिजे. प्रत्येक अकाउंटचे त्यांना तीनशे रुपये भेटतात महिन्याला मित्रांनो. तीनशे रुपये प्रमाणे किती झाले विचार करा. दोन लाख पोलीस जर असतील, एस आर पी वगैरे सगळे धरून, साईड ब्रँच सगळ्या धरून तीन चार लाख असतील तर तीनशे रुपये प्रमाणे किती झाले, दहा करोड तर त्यांना व्हाईट मनी मिळतो मित्रांनो. ठीक आहे, असू द्या, तो मला पुरावा बी पुरावाची गरज नाही, ते सगळ्या जनतेला समजू शकतं. ते मला हे करायचं होतं, एक्सपोज करायचं होतं, ती गोष्ट सुद्धा त्यांना कळली असेल. आणि आता आता आपल्या मुद्द्यावरती येऊ मित्रांनो. मी माझे सर्व व्हिडिओ एक्स आणि सर्व मीडिया चॅनलला मराठीला पाठवलेले आहेत. त्यामध्ये माझा रूममेट विलास बडेला सुद्धा आणि लातूरचे संगम कोटलवार, सूर्यवंशी मीडिया प्रभारी सेल काँग्रेसचे, परत अजून एबीपीचे कुलकर्णी, अजून पुण्यनगरीचे, अजून आपले निखिल निखिल वागळे, असे भरपूर रामदास पांडेवाड, असे भरपूर व्हिडिओ मी पाठवले होते, पण मीडियामध्ये येत नाही. त्याचं कारण फक्त त्यांनी आवाज दाबलेला आहे मित्रांनो. हा चौथा स्तंभ लोकशाहीचा तो सुद्धा विकला गेलेला आहे, आपण समजू शकता. पण मायबाप जनता कधीच विकली जाणार नाही, मला माहिती आहे, ही मला गॅरंटी आहे मित्रांनो. तर आता मला न्याय द्यायचा आहे आणि हा माझा शेवटचा व्हिडिओ असू शकतो, कारण आता मी हताश झालो आहे मित्रांनो. आता मी मी माझा कुणीतरी गेम करण्यापेक्षा मीच माझा स्वतःचा गेम करणार आहे. आणि मला माफ करा मित्रांनो, मराठी मित्रांनो, माझ्या महाराष्ट्राच्या जनतेने फक्त एकच बदला घ्यायचा आहे, एकच गोष्ट करा मित्रांनो. ते ज्या प्रकारे शिवीगाळ केली मला आणि ज्या प्रकारे ब्लॅकमेल केलं, मुकेश नाहटा रेकॉर्डिंग पाठवली आहे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ब्लॅकमेल केलं त्यांनी. पोलिसांना दहा रुपये कोण देत नाही, त्यांनी दहा लाख रुपये दिले, तर त्याप्रमाणे त्यांनी कशा प्रकारे ब्लॅकमेल केली मित्रांनो. आता मी हताश झालो आहे आणि मी माझा मी या स्टेजला पोहोचलो आहे की मी आता आपल्या सर्वांना सोडून जाणार आहे. मला माफ करा.
आई पप्पा विश्वजित, इंद्रजित, किरण, विहान, ओजस्वी, मला खऱ्या अर्थाने माफ करा तुम्ही. पप्पा, तुम्ही माझं नाव रणजित ठेवलं होतं, म्हणजे रणजित म्हणजे विक्टर, विजयी असणारा, पण आता मी आपल्याला सोडून चाललेलो आहे, मला माफ करा. माझा मृतदेह सुद्धा, माझा अंत्यसंस्कार सुद्धा करू नका तुम्ही, कारण लोकांनी मला वेड्यात काढलेलं आहे आता, जनतेने आणि मीडियाने. जनतेने नाही, जनता तर माझ्या बाजूने, मीडियाने आणि या राजकारण्यांनी, विरोधी पक्षाचा नेता सुद्धा एक सुद्धा बोलत नाही, म्हणजे या सर्वांची मिलीभगत आहे, सब मिल बाट के खाओ असं आहे मित्रांनो. तर मी आता सोडून चाललो आहे, मला माफ करा. आणि माझा जीवलग मित्र P S I Ramdas Borade Mumbai, मित्रा माफ कर, तू मला स्ट्रॉंग म्हणत होता पण मी अजिबात नाही स्ट्रॉंग. तर ठीक आहे, तर या सगळ्यांचा बदला घ्या. माझ्या मृत्यूला कारणीभूत असतील श्री निखिल गुप्ता, एडीजी महाराष्ट्र राज्य, ज्यांची भागीदारी मुकेश नाहटा, वारंवार सांगतोय, मुकेश नाहटा बिल्डर सुरत यांच्याशी आहे. आणि त्यांच्या बायकोची इच्छा होती मला सस्पेंड करावं बारा तासाच्या आत आणि माझ्यावर कारवाई व्हावी, तर सहा तासाच्या आत इन्क्वायरी चालली आणि लेटर यायला बारा तास लागते, पण सगळं फोनाफोनी झाली. सगळ्यांचे सीडीआर चेक करा मित्रांनो. गेहलोत साहेब, सुरतचे सीपी, मुंबईचे पुन्हा निखिल गुप्ता आणि मुकेश नाहटा यांचे, आणि मुकेश नाहटाचे किती लोकांना कॉल झाले, कुठल्या कुठल्या मीडियाला झाले, कुठल्या कुठल्या I P S अधिकाऱ्यांना झाले, त्यांच्याबद्दल मी खळबळजनक खुलासे केलेले आहेत. तरी मित्रांनो माफ करा, आता मला हा माझा शेवटचाच व्हिडिओ आहे, मला न्याय द्या, माझ्या कुटुंबाला संरक्षण द्या, एवढीच मागणी करा बस. आता मी माझा कोणावरती विश्वास नाही. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेवरती विश्वास होता, त्यांनी अजूनही मला न्याय देण्याचा माझ्या परस्पर सुद्धा म्हणजे मी गेल्यानंतरही प्रयत्न करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा जो तुम्ही आता काय व्हिडिओ बघितला, अत्यंत भयानक हा दर्शन देणारा व्हिडिओ आहे. खरं तर या माणसाच्या जीवाला धोका आहे, कारण हा व्यक्ती पोलीस डिपार्टमेंटमध्ये राहिलेला आहे आणि डि पोलीस डिपार्टमेंटमध्ये राहिलेला व्यक्ती त्याच्याकडे कुठल्या कुठल्या पद्धतीचे पुरावे असू शकतात हा कोणीही विचार करू शकत नाही. इतके भयानक पुरावे असू शकतात. याच व्यक्तीनं हे जाहीर केलेलं आहे की सांगितलं आहे की वाल्मिक कराडचा एन्काऊंटर करण्यासाठी दोन पो I P S दर्जाचे अधिकारी आणि एक मंत्रालयातला अधिकारी माझ्याकडे आला होता. कशा प्रकारे मला प्रलोभन दिलं गेलं, कशा प्रकारे अमृता फडणवीस चेअरमन आहेत ॲक्सिस बँकेच्या आणि त्या ॲक्सिस बँकेमध्ये पोलिसांचे अकाउंट्स तयार करण्यासाठी कशा प्रकारे पोलिसांना दबाव टाकण्यात आला किंवा अकाउंट काढले गेले आणि त्या अकाउंट काढल्याप्रकरणी तीनशे रुपये एका अकाउंटच्या पाठीमागे मिळाले. आणि किती पोलिसांनी अकाउंट काढले गेले? दोन लाख पोलीस ऑफिसर आणि सी आर पी एफ आणि आर पी एफ, म्हणजे सी आर पी एफ नाही म्हणू शकत परंतु बाकीचे आर पी एफ वगैरे बाकीचे आहेत, हे एक दोन लाख, तर चार लाख पोलिसांनी अकाउंट काढले. आपण एक रफली आकडा देऊ, ह्या चार लाख जर पोलिसांनी खरंच अकाउंट काढले असतील ॲक्सिस बँकेमध्ये तर तीनशे रुपयाच्या प्रमाणे झाले एकशे वीस कोटी रुपये. एकशे वीस कोटी रुपये इतका सगळा हा भ्रष्टाचार फक्त बँकेत अकाउंट काढण्यासाठीचा झालेला आहे. ह्याच व्यक्तीनं ते जाहीर केलेलं आहे, Ranjit Kasle.
आता बीडचा घटना एक एक ध म्हणजे भयानक घटना एक एक समोर येत असताना ह्या Ranjit Kasle एका बाजूने एवढे पुरावे देतोय, ह्या सगळ्या पुराव्यांची चौकशी करायचं सोडून हा Ranjit Kasle जसं सांगतो त्याप्रमाणे की पोलीस प्रशासन आणि राज्य शासन हे त्या दबाव टाकायचा प्रयत्न करते, त्या रणजित कासलेच्या बातम्या प्रसारित करू नका म्हणून मीडियाना देखील शांत केलं जाते. मेन स्ट्रीम मीडिया, सोशल मीडियाला कंट्रोल करणं कोणाच्या बापाच्या दम नाही, कारण सोशल मीडिया म्हणजे प्रत्येकाच्या हातामध्ये यार मोबाईल आहे, कोणाला कंट्रोल करणार तुम्ही? मग त्याच्यानंतर हे D P D P act काढावा लागतो ह्या लोकांना सा स सोशल मीडियावरती कंट्रोल करण्यासाठी. हा डी पी डी पी एक ॲक्ट काय त्याच्यावरती एक मी तुम्हाला नक्की व्हिडिओ बनवून दाखव सांगणार आहे की नक्की या सोशल मीडियावरती पत्रकारिता करणाऱ्यांसाठी आता किती भयानक येणारा काळ आहे आणि ही दिशा हुकुमशाहीच्या दिशेने चाललेली वाटचाल आहे असं आपण डायरेक्ट त्या व्हिडिओच्या शेवटला तुम्ही बोलाल, कारण त्या कायद्याचं तशा प्रकारचं भयानकता आहे. खरं तर हा कायदा दोन हजार तेवीस साली बनवून ठेवलेला आहे, परत आत्ता त्या गोष्टीला लागू करायची प्रक्रिया चालू झाली असा एक आतल्या सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते. ह्या रणजित कासलेंनी जे काय गंभीर आरोप केलेले आहेत ह्या सगळ्या गोष्टीवरती तुमचं काय मत आहे? ह्या सगळ्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीसांवरती जे काही आरोप केलेले आहेत, अमृता फडणवीसांवरती जे काही आरोप झालेले आहेत आणि तो A D G A D G नावाचा आपला जो ए डी जी पदावरती असणारा तो अधिकारी, त्याचा आणि त्या व्यावसायिक त्या माणसाचं काय संबंध आहेत? तो बोलतोय की आजही त्या लोकांचे पार्टनरशिप आहे, व्यावसायिक संबंध आहेत. ए डी जी असणारा आपल्या एक पद ए डी जी पदावर असणारा एक अधिकारी, त्या अधिकाऱ्याला मृत्यूला जबाबदार धरा म्हणून त्या माणसा माणूस व्हिडिओमध्ये बोलतोय. या सगळ्या प्रकरणावरती तुमचं काय मत आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.